मांगूळ झनक इथं संशयित क्षयरुग्णाचे एक्स रे तपासणी. रणजितसिंह ठाकूर, रिसोड प्रतिनिधी. केंद्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत आज दिनांक 20 मार्च 2025 रोजी तालुका रिसोडमधील प्राथमिक आरोग्य केंद्र मांगूळ झनक इथं फिरते डिजिटल क्ष किरण वाहनाद्वारे संशयित क्षयरुग्णाचे एक्स रे तपासणी शिबिर घेण्यात आले. 100 दिवस विशेष शोध मोहीम अंतर्गत 10 मार्च ते 22 मार्च 2025 पर्यंत सक्रिय मोहीम राबवली जात असून क्षयरुग्णांची तपासणी ही जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, डॉक्टर परभणकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रामहरी बेले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनल रुहाटिया, डॉक्टर जय गायकवाड, डॉक्टर मार्कड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली देवेंद्र कलकोट, दिलीप चव्हाण, अशोक भगत, नारायण काळे गरकळ, विठ्ठल भगत बाजड, प्रमोद बावणे, रंजना गारडे, माधुरी देशमुख, राजू झनक, गणेश राऊत, प्रशांत देशमुख, आशिष पिसे तसेच आशा कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्यानं वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी 151 संशयितांचे एक्सरे काढले, तसेच 105 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. लिंक वर्कर यांनी 63 व्यक्तींची एड्स तपासणी केली असता एक रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आला. शिबिराचं नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. सर्व उपस्थितांना क्षयरोग, एड्स बाबत आरोग्य शिक्षण देण्यात येणार आहे.